नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहिलं की कला सोहमला सतत असं टेन्शनमध्ये पाहिलेलं असतं. त्यामुळे तिला प्रश्न पडतो की याचं तर लग्न ठरलं आहे, परंतु हा पूर्णपणे मनापासून आनंदी नाही आहे. नक्की याचा प्रॉब्लेम काय आहे हे सोहमला डायरेक्टली विचारण्याऐवजी ती चांदेकरकडे जाते आणि त्याला म्हणते की चांदेकर, तू त्याचा भाऊ आहेस, प्लीज त्याला जाऊन एकदा विचार. त्याला विचारण्याने आपलं नुकसान होणार नाही. हे बघ, मला असं वाटतं की उद्या पुढे जाऊन आपण न विचारल्यामुळे कोणता प्रकार करण्यापेक्षा आत्ताच जाऊन विचारलेलं बरं आणि आपल्या मनामध्ये देखील सल राहायला नको आहे. मी तुला समजावते, तू एकदा विचार करून बघ ना. अद्वैत म्हणतो, हे बघ खरे, तू काहीतरीच वेगळा विचार करते. मी सोहमला लहानपणापासून माझ्या भावाला ओळखतो. काय गं, तू सोहमला कधीपासून ओळखते? एक वर्ष झालं ना. सोहमलासुद्धा त्यालासुद्धा वेळ दे. लग्न म्हटल्यानंतर मुलांना टेन्शन येत असतं. कला म्हणते की अरे फक्त प्रश्न लग्नाचा नाही आहे, प्रेमाचा सुद्धा प्रश्न आहे. त्यावरती अद्वैत लगेच तिला म्हणतो, एक्झॅक्टली हेच सर्व मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुला काही अनुभव आहे का प्रेमात पडताना? प्रेमात पडल्यानंतर एखाद्याची किती तारंबळ होत असते, कल्पना तरी आहे का तुला? अगं ज्या रस्त्याने आपण गेलेलो नाही त्या रस्त्याने किती खड्डे आहेत हे आपल्याला कसं कळणार आहे? काय गं, तू कधी कोणावर प्रेम केलंस का? तर कला लगेच हो म्हणते आणि अद्वैत तिच्याकडे पाहत राहतो. कला मात्र खूप लाजत असते. अद्वैत विचारतो, काय म्हणालीस? तेव्हा कला लगेच आपला चेहरा बाजूला घेते आणि लाजल्यासारखं करते, कारण अद्वैत पुन्हा तिला विचारतो, खरे मी तुला काहीतरी विचारतोय, प्रेमात पडल्यानंतर आणि प्रेमात पडल्यावर एखाद्याची किती तारांबळ उडते याची कल्पना आहे का तुला? कला कलाला सतत अद्वैतचं बोलणं आठवत असते. ती विचारात पडते. अद्वैतसोबत जे काही तिने आज रोमॅन्टिक डान्स केलेला असतो, एकमेकांच्या मिठीमध्ये येऊन जी डान्स रिहर्सल केलेली असते व या अगोदर देखील दोघांचे छान छान प्रसंग तिच्या डोळ्यासमोरून जातच नसतात. याकडे तिचं लक्ष असतं. सारखी ती रोमॅन्टिक होत असते, अद्वैतकडे बघत असते. अद्वैत तिच्या हाताला धरतो. त्यानंतर तिला वेगळ्याच फिलिंग्ज येतात. पूर्वी असं व्हायचं नव्हतं, परंतु आता तिला होत आहे. खरे मी तुला काहीतरी विचारतोय, असा प्रश्न कलाकडे एकटक बघत त्याने विचारलेला असतो. प्रेमात पडल्यानंतर जे काही चेहरा होतो अगदी त्या चेहऱ्याने, डोळ्यांनी अगदी अद्वैतकडे विचारल्यानंतर ती खूप लाजत असते, हसत असते आणि तिला ह्या तिचा आनंद तिला आनंद खूप होतो की ती पळत बाहेर सुटते आणि अद्वैत म्हणतो की खरे अगं कुठे पळतेस, थांब जरा, तुला काहीतरी विचारतो आहे मी. असेच तिला काहीही भान राहत नाही. आनंदाच्या भरात रूममधून बाहेर पळत असते. तेव्हा पळत जाताना तिचा धक्का सरोजला लागतो आणि सरोज खूप मोठ्याने ओरडते, काय मूर्ख मुलगी आहे, अगं अक्कल आहे की नाही, तू काय करते आहेस? तेव्हा कलाही उत्तर न देता तिचं लक्षच नसतं, ती तिच्या आनंदामध्ये असते, ती निघून खाली जात असते. अद्वैत लगेच कलाच्या मागे मागे येतो. तर सरोज सरोज त्याला बाहेर आलेलं बघून विचारते, काय रे अद्वैत, काय झालं? म्हणजे ही अशी का मागे पडते?
अद्वैत कावराबावरा होऊन काही नाही असं आईला खोटं उत्तर सांगत असतो. पुन्हा तो रूममध्ये येतो. सरोज त्याला विचारते की अरे मी तुला विचारण्यासाठी आले होते की अनामिकाला जे काही दागिने आपण देणार आहोत ना ते सर्व तयार आहेत का, त्याचे फिनिशिंग वगैरे सर्व व्यवस्थित केलेले आहे का, हे तू पाहिलंस का? अद्वैत म्हणतो हो आई, सर्व व्यवस्थित तयारी मी करून ठेवली आहे. परत विचारते काय रे ही अशी का पळत गेली, ही मुलगी वेडी झाली आहे का? तेव्हा अद्वैत थोडासा कावराबावरा होतो.